सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर हे जे उपाय आहेत जसं की शुक्र पर्वत ॲक्टिवेट करणे, ॲक्टिव्ह करणे किंवा भरपूरशा ज्या काही तुम्हाला मी सेवा सांगते, उपाय सांगते, हे आपले एक वर्षापूर्वीचे भरपूरसे उपाय आहेत. कारण कसं आहे, पुन्हा नव्याने सांगण्याची वेळ का आली, कारण काही सबस्क्रायबर, काही ताई नवीन आहेत आपल्या चॅनलवरती, त्यांना काही सेवा माहिती नाहीत. अगदी एक वर्षापासून तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन चालू आहे की व्यवसायासाठी कोणता उपाय करावा, कोणता स्टोन ठेवावा, कोणत्या दिशेला तो ठेवावा आणि त्याची विधिवत पूजा कशी करावी. ह्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती भरपूर आहेत, तुम्ही ओल्ड जुने व्हिडिओ नक्की बघा swamimay life shital या चॅनलवरती. तर बघा, आज घरातून व्हिडिओ करते, शॉपवरती सुद्धा जायचं आहे, पण सकाळपासून भरपूर त्यांचे मेसेजेस होते की ताई पुन्हा एकदा तुम्ही आधी जसे व्हिडिओ बनवायचे तसे नव्याने व्हिडिओ बनवायला सुरुवात करा. तर बघा, आपला प्रत्येकाचाच काही ना काहीतरी छोटा मोठा व्यवसाय असतो, उद्योग असतो. तर त्या छोट्या मोठ्या व्यवसायामध्ये बघा लक्ष्मी आकर्षित होण्यासाठी, आता बघा मला माझ्या गुरूंकडून कालच एक गोष्ट कळली. कारण कसं असतं माहिती आहे का, हे मी नेहमी सांगते की उत्तर दिशेला तुम्हाला हा पॅरेटचा स्टोन ठेवायचा आहे किंवा जो पैशाने भरलेला हा जो बाऊल आहे, जसं की ह्याला मनी किट बाऊल असं म्हणतात, तर हा तुम्ही उत्तरच दिशेला ठेवा. तर उत्तर दिशेला काही कारणास्तव प्रत्येकाच्या जागा असते असं काही नाहीये. तर तुम्ही हा बाऊल जो आहे तो अगदी तुमच्या व्यवसायाच्या मध्यभागी सुद्धा तुम्ही ठेवू शकता. ह्याच्यामध्ये बघा हा पॅरेट स्टोन ठेवायचा आहे लक्ष्मी आकर्षित करण्यासाठी आणि आपला व्यवसाय ग्रो आणि सक्सेसफुल होण्यासाठी. आणि एक आपल्याकडे बघा Zibo coin जो आहे तो तुमचा व्यवसाय सक्सेसफुल बनवतो. याच्यावरती जे अंक आहेत तो सक्सेसफुल बनवण्याचे आपल्या ह्याच्यावरती अंक आहेत. तर तो सिम्बॉल आहे, लकी अंक आणि सिम्बॉल, सक्सेसफुलचा सिम्बॉल आहे. त्याचबरोबर बघा कस्टमरचे आपले नातेसंबंध चांगले राहण्यासाठी, चांगले बिल्ड होण्यासाठी ह्याच्यावरती बघा एक सिम्बॉल आहे लवचा आणि पुढे बघा आपल्या सक्सेसफुल होण्याचा ह्याच्यावरती लकी अंक आहे, आपले आणि कस्टमरचे नातेसंबंध चांगले राहण्यासाठी. तर ह्याच्यामध्ये बघा मी चांदीची लक्ष्मी ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकता, ही सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तुम्ही चांदीची ठेवा, मार्बलची ठेवा, पितळेची ठेवा, जशी तुमच्याकडे शक्य असेल ती तुम्ही लक्ष्मी ह्याच्यावरती ठेवू शकता. आणि पूर्ण बघा ह्याच्यामध्ये सगळे कॉईन आहेत आणि ह्याच्यावरती मी पॅरेट स्टोन ठेवलेला आहे. त्याचबरोबर तुम्हाला अजून एक गोष्ट करायची आहे, तुमची बेस्ट विशेष म्हणजे तुम्हाला जे वाटतं, जे तुम्हाला हवं आहे ते तुम्हाला एका कागदावरती चिठ्ठी लिहायची आहे. जसं की बघा रेड पेनाने लिहू शकता, जसं की बघा तुमची जी इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला ह्याच्यावरती लिहायची आहे आणि तुमचा बघा एक हॅपी म्हणजे स्माइली फोटो सुद्धा तुम्हाला ह्याच्यावरती ठेवायचा आहे. कारण कसं असतं, तुम्हाला जे हवं ते मिळण्यासाठी तुमच्या आतून ती इच्छा असावी लागते. तर तुम्हाला हा असा भरून ठेवायचा आहे. अगदी तुमच्या इच्छा, जर तुम्ही तमालपत्र जे असतं ना आपलं मसाल्यामध्ये, त्याच्यावर सुद्धा तुम्ही तुमची इच्छा लिहू शकता की मला हे हे हवंय किंवा मला मिळालंय, अशी भावना व्यक्त करा. तुम्हाला हे सगळं मिळवण्यासाठी पूर्ण निसर्ग मदत करेल. तर हा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल माझ्या चॅनलवर, तरी मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईनच, कारण जुना व्हिडिओ आहे तो पुन्हा नव्याने मी बनवते आणि हिची सेवा लवकरच बघायला मिळेल. तर बघा तुमच्या व्यवसायामध्ये असा पैशाने भरलेला सुंदर असा बघा असा ह्याला काय म्हणतो तुम्ही, ह्याला बाऊल म्हणू शकता, टोंगा म्हणतात बऱ्याचशाच ताई, तो मातीचा असतो, मार्बलचा असू शकतो, काचेचा असू शकतो आणि भरपूरसे सगळे ह्याच्यामध्ये बघा कॉईन एक रुपये, दोन रुपये, पाच रुपये किंवा एखादी लकी नोट्स तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवू शकता, पण ती खर्च नाही करायची. आणि ही अशी तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये सेवा करा, ज्यांना सक्सेस हवाय, यश हवंय आणि त्यांचा बिझनेस लवकर ग्रो हवा असं ज्यांना वाटतं तरी नक्की करा. तर हे जे कॉईन आहेत हे मी तुम्हाला ॲक्टिव्ह ॲक्टिव्ह करून पाठवत असते, ह्याला चार्ज सुद्धा मी करत असते बरं का. ज्यांना हवा आहे त्यांनी मेसेज करायचा आहे. व्यवसायाचा तुमच्या हा सिम्बॉल आहे, हा लकी नंबर आहे. त्याचबरोबर बघा तुमचे कस्टमरचे नातेसंबंध चांगले राहण्यासाठी ह्याच्यावरती सुद्धा लकी नंबर आहे आणि लव्हचं सिम्बॉल आहे. Pyriteston सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळेल, ॲक्टिव्ह करून देणार मी तुम्हाला, चार्ज करून देणार. त्यासोबत चांदीची लक्ष्मी सुद्धा आहे छोट्या साईजमध्ये आणि पितळेची पण आहे, मार्बलची पण आहे. तर तुम्ही ही सेवा नक्की करा. ज्या ज्या ताईंनी ही सेवा हा उपाय केलेला आहे त्यांच्या चांगल्या व्यवसायासाठी, चांगल्या करिअरसाठी त्यांनी कमेंट नक्की करा, कारण हा उपाय हा खूप जुना आहे. पाठीमागे बघा आठ नऊ महिन्यापूर्वी माझ्या चॅनलवर तुम्ही बघितला होता, जेव्हा आपण घरातून ह्या सगळ्या गोष्टी करायचो. तर पुन्हा एकदा हा व्हिडिओ बघितलेला आहे. ज्या नवीन सबस्क्रायबर ताई आहे, ज्यांचा व्यवसाय चालत नाहीये, उद्योगामध्ये यश मिळत नाहीये, त्यांनी ही सेवा नक्की करा. आणि तुम्ही शॉपला सुद्धा स्वामी मूर्ती आर्टच्या व्हिजिट करू शकता. आपलं शॉप चिंचवड गावापासून दहा मिनिटं दहा मिनिटाच्या अंतरावरती आहे, किंवा तुम्ही ऑनलाईन सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी मागवू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.